नारायण राणेंनी आधी सांगितला एक्झिट पोल, म्हणाले कार्यकर्त्यांनी. लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल हे काही वेळात समोर येण्यास सुरुवात होणार आहे. तर 4 जूनला देशभरातील निवडणुकीचा निकाल लागणार आहे. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे लोकनेते आणि महायुतीचे उमेदवार Narayan Rane यांचा मोठा दावा केला आहे. तर माझा विजय निश्चित आहे असं त्यांनी म्हटलं आहे. मला 100% विश्वास आहे की निवडणुकीचा निकाल माझ्या बाजूने लागणार आहे आणि निवडणुकीचा रणधुमाळी सुरू झाली आहे. तेव्हा मी जाहीर केले होते की मी 2 लाखाच्या फरकाने विजय होणार आहे आणि मी आजही माझ्या वक्तव्यावर ठाम आहे असे निलेश लंके यांनी म्हटले आहे. तर आपल्याला उद्याच्या निकालाची धाकधूक नाही, आपला विजय निश्चित आहे असं आश्वासन विश्वास Narayan Rane यांनी व्यक्त केला आहे. कार्यकर्त्यांनी विजयाच्या रॅलीची सुरुवात केली आहे असंही ते म्हणाले. मी विजय होणार आहे. कोणत्या निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा तुम्ही जिंकणार नाही, पण मी निवडणुकीचे जे माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आहे त्यांचा प्रकारचा प्रतिसाद लोकांनी दिला. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे किंवा RSSच्या कार्यकर्त्यांनी जे योगदान दिलं त्यामुळे माझं यश 100% आहे.